अकोल्याच्या बार्शी टाकळी तालुक्यातील धाबा ते निंबी चेलका आणि सेवानगर या मार्गावरील रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली असून नागरिकांना मोठ्या त्रासाला समोर जावं लागतंय. या रस्त्यावरून शाळेची बस, रुग्णांना नेणारी वाहने, गर्भवती महिला, शेतकरी आणि कर्मचारी दररोज प्रवास करतात. बार्शी टाकळी तालुक्यातील रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली असून रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडले आहेत. आता पावसाळ्यात परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की या मार्गावरील पुलाचे काम गेल्या 2 वर्षापासून प्रलंबित आहे. रस्त्यावर पडलेल्या मोठ्या मोठ्या खड्ड्यांमुळे स्कूल बसचा अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशा परिस्थितीत एखादा दुर्दैवी अपघात घडल्यास त्याला संबंधित प्रशासन आणि शासन जबाबदार असेल, असा इशारा गावकऱ्यांनी दिला.
चेलका निंबी ते धाबा रस्ता हा खूप खराब झालेला आहे. चेलका निंबी आणि गावातले सेवानगरले तांड्यातले लोक आम्ही आज अकोल्या इथं आलेलो आहोत जिल्हाधिकार्यालय ऑफिसला आणि आज निवेदन दिलेलं आहे. आज असं निवेदन दिलेलं आहे की जो आमचा रस्ता आहे 4 किलोमीटर रस्ता आमदार निधीमधून 2 वर्षा अगोदर निवडणुकीच्या तोंडावर मंजूर झालेला होता, परंतु आजपर्यंत त्या काम झालेलं नाही आहे. तर नागरिकांची तीव्र नाराजी आहे आणि त्या रस्त्याचं एवढा लोकांना त्रास होत आहे. गर्भवती महिला असो, धाब्याला आरोग्य केंद्र आहे, त्यांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होतो. विद्यार्थी आहेत, तिथं बस येणं जाणं करते शाळासाठी, मुलांना खूप त्रास सहन करावा लागतो. काही वेळेस लोकांचा ॲक्सिडेंट पण झाला, या परिस्थितीला लोकांना समोर जावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये लोकांनी मग इथं मिळून आम्ही सगळ्या गावं मिळून इथं जिल्हाधिकाऱ्याला येऊन आज निवेदन दिलेलं आहे.